राज्य मागासवर्ग आयोगामार्फत जिल्ह्यातील सर्व नोडल अधिकारी तथा तहसीलदार, नायब तहसीलदार व मास्टर ट्रेनर अधिकाऱ्यांचे मराठा समाज व खुल्या प्रवर्गाच्या सामाजिक व शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी करायच्या सर्वेक्षणाच्या कामकाजास कालपासून जिल्ह्यात सुरुवात झाली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर ओंबासे यांनी काल तेवीस जानेवारी रोजी मराठा व खुल्या प्रवर्गातील नागरिकांच्या सर्वेक्षणाच्या अनुषंगाने धाराशिव शहरातील तामरी आणि सांजा या ग्रामपंचायतींना भेट दिली. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल गुप्ता, तहसीलदार शिवानंद बिडवे, जिल्हाधिकारी कार्यालयातील तहसीलदार प्रवीण पांडे, मुख्याधिकारी वसुधा फड आणि पर्यवेक्षक उपस्थित होते. या सर्वेक्षणासाठी नागरिकांनी माहिती देण्याकरता सर्वेक्षणकर्त्यांना सहकार्य करावे असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर ओंबासे यांनी केले आहे. पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूट या संस्थेकडून तयार करण्यात आलेल्या मोबाईल ॲप्लिकेशन प्रणालीच्या माध्यमातून हे सर्वेक्षण करण्यात येत आहे. सर्वेक्षणासाठी तालुका स्तरावर तहसीलदार हे नोडल अधिकारी व नायब तहसीलदार यांना सहाय्यक नोडल अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर ओंबासे यांच्याकडून एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत सर्वेक्षण पूर्ण करण्याच्या सूचना सर्व नोडल अधिकारी यांना देण्यात आल्या आहेत.